नमस्कार, स्वागत आहे आपलं महाराष्ट्र प्राईममध्ये. मित्रांनो, एक नवीन राज्य सरकारची योजना आलेली आहे, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. ही सगळ्यांना माहीत आहे, परंतु या योजनेचा लाभ घेण्यासाठी नेमका पात्रता काय आहे, डॉक्युमेंट काय लागणार आहे, या सगळ्या गोष्टी आजच्या या व्हिडिओमधून आपण पाहणार आहोत. मित्रांनो, 1500 रुपये प्रत्येक महिन्याला आपल्या लाडक्या बहिणीला मिळणार आहेत. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना या योजनेसाठी 21 वर्ष वयापासून तर 65 वर्षाच्या वयापर्यंतच्या सर्व महिलांना या योजनेचा लाभ घेता येणार आहे. परंतु यासाठी नेमका अटी काय आहेत, या योजनेसाठी पात्रता काय आहे, सगळ्या गोष्टी आपल्याला जाणून घ्यायच्यात. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या योजनेसाठी कोणकोणते डॉक्युमेंट लागणार आहेत, डॉक्युमेंट घेतल्याच्या नंतर आपल्याला या योजनेचा लाभ घेण्यासाठी नेमका फॉर्म कसा भरायचा आहे आणि फॉर्म कोणाकडे सबमिट करायचा आहे, ऑनलाईन पद्धत काय आहे, सगळ्या गोष्टी जाणून घ्यायच्या. कोणते कागदपत्र असल्यावर चालतात, कोणते कागदपत्र नसले तरी चालतात, नेमका काय आहेत अटी शर्ती, सगळ्या गोष्टी जाणून घ्यायच्या. व्हिडिओ स्किप न करता सगळ्यांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. अतिशय महत्त्वाची माहिती देण्याचा मी प्रयत्न करणार आहे, कारण आता राज्य सरकारने जो GR काढलेला आहे, प्रत्येक महिलेला 1500 रुपये प्रति महिना देण्याचा GR आहे आणि या योजनेला नाव दिलेलं आहे मुख्यमंत्री माझी बहीण लाडकी योजना. तर या योजनेचा लाभ घेण्यासाठी आपल्याला काय काय डॉक्युमेंट लागते, काय काय प्रोसेस आहे, चला तर मग सगळ्या गोष्टी आपण जाणून घेऊयात. हा व्हिडिओ सगळ्यांनी शेवटपर्यंत बघा आणि आपल्या नातेवाईकांना आणि आपल्या मित्रमैत्रिणींना हा व्हिडिओ नक्की शेअर करा, जेणेकरून या योजनेचा सगळ्यांना लाभ घेता येईल. तर चला मग वेळ न घालवता आपण पाहूयात नेमका मुख्यमंत्री माझी बहीण लाडकी योजना काय आहे आणि कशा स्वरूपाची आहे. तर मित्रांनो, आपण पाहू शकताय महाराष्ट्र राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू करण्यात आलेली आहे. 28 जून 2024 या दिवसापासून ही योजना सुरू झालेली आहे. महिलांचे आरोग्य व पोषण आणि त्यांच्या आर्थिक स्वावलंबनासाठी राज्यात विविध योजना राबवण्यात येत आहेत. महिलांचा श्रम सहभाग पुरुषांच्या तुलनेत कमी आहे, ज्यामुळे त्यांच्या आर्थिक स्वातंत्र्यावर परिणाम होतो. सदर परिस्थिती लक्षात घेऊन राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी त्यांच्या आरोग्य आणि पोषणामध्ये सुधारणा करणे आणि कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू करण्यात आलेली आहे. मित्रांनो, या योजनेचा उद्देश काय आहे तो उद्देश देखील आता आपण पाहूयात. राज्यातील महिला व मुलींना पुरेशा सोयीसुविधा उपलब्ध करून रोजगार निर्मिती चालना देणे, त्यांचे आर्थिक सामाजिक पुनर्वसन करणे, राज्यातील महिला स्वावलंबी आत्मनिर्भर करणे, राज्यातील महिलांना व मुलींना सशक्तीकरणास चालना मिळणे, महिला आणि त्यांच्यावर अवलंबून असलेल्या मुलांच्या आरोग्य आणि पोषण स्थितीत सुधारणा करणे इत्यादी उद्दिष्टे आहेत. आता या योजनेचे स्वरूप, योजनेचे लाभार्थी आणि योजनेच्या लाभार्थ्यांची पात्रता आपण पाहूयात. योजनेचे स्वरूप: पात्रता कालावधी दरम्यान प्रत्येक पात्र महिलेला तिच्या स्वतःच्या आधार लिंक केलेल्या थेट लाभ हस्तांतरण सक्षम बँक खात्यात दर महिन्याला 1500 रुपये इतकी रक्कम दिली जाईल.
तसेच केंद्र राज्य शासनाच्या अन्य आर्थिक लाभाच्या योजनेद्वारे 1500पेक्षा कमी लाभ घेत असेल तर फरकाची रक्कम या योजनेद्वारे पात्र महिलेस देण्यात येणार आहे. म्हणजेच जर इतर कुठली योजना आधीच एखादी महिला घेत असेल आणि त्या योजनेची जर किंमत 1500पेक्षा कमी असेल तर राहिलेली जी उर्वरित रक्कम आहे 1500 पूर्ण करण्यासाठी ती दिली जाणार आहे. आता योजनेचे लाभार्थी कोण असणार आहेत? महाराष्ट्र राज्यातील 21 ते 60 या वर्ष वयोगटातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्त्या आणि निराधार महिला. आता या ठिकाणी 21 ते 60 वर्ष वय दिलेलं आहे, परंतु आता नवीन GRनुसार 21 ते 65 वर्ष वय केलेलं आहे. योजनेच्या लाभार्थ्यांची पात्रता काय असणार आहे ते देखील आपण पाहूयात. लाभार्थी महिला महाराष्ट्र राज्याचे रहिवासी असणे आवश्यक आहे. राज्यातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्त्या आणि निराधार महिला किमान वयाची 21 वर्षे पूर्ण व कमाल वयाची 65 वर्ष पूर्ण होईपर्यंत. सदर योजनेअंतर्गत लाभ घेण्यासाठी अर्ज करणाऱ्या लाभार्थ्यांचे बँक खाते असणे आवश्यक आहे. लाभार्थी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न रक्कम 2.50 लाख म्हणजेच 2.5 लाखापेक्षा जास्त नसले पाहिजे. ही योजनेच्या लाभार्थ्यांची पात्रता आहे. या योजनेची अपात्रता आपण पाहूयात, म्हणजे या योजनेमध्ये नेमका कोण बसणार नाही, अपात्रता काय आहे हे देखील पाहणं खूप महत्त्वाचं आहे. माझी बहीण लाडकी योजना जी आहे या योजनेसाठी अपात्रता पुढीलप्रमाणे आहे. ज्यांच्या कुटुंबाचे एकत्रित वार्षिक उत्पन्न 2.5 लाख रुपयापेक्षा अधिक आहे त्यांना ही योजना मिळणार नाही किंवा या योजनेचा लाभ मिळणार नाही. ज्यांच्या कुटुंबातील सदस्य आयकरदाता म्हणजेच इन्कम टॅक्स भरत असतील तर त्यांना ही योजना मिळणार नाही. ज्यांच्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी, कंत्राटी कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत आहेत किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्तीवेतन घेत आहेत, परंतु बाह्य यंत्रणाद्वारे कार्यरत असलेले तथा स्वयंसेवी कामगार आणि कर्मचारी अपात्र ठरणार नाहीत. सदर लाभार्थी महिलेने शासनाच्या इतर विभागामार्फत राबविण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेद्वारे 1500पेक्षा जास्त लाभ घेतला असेल तर ही योजना त्यांना नाही आहे. ज्यांच्या कुटुंबातील सदस्य विद्यमान किंवा माजी खासदार, आमदार आहेत त्यांना ही योजना नसणार आहे. ज्यांच्या कुटुंबातील सदस्य भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या बोर्ड, कॉर्पोरेशन बोर्ड उपक्रमाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक, सदस्य आहेत त्यांना ही योजना मिळणार नाही. ज्यांच्या कुटुंबातील सदस्यांची संयुक्तपणे 5 एकरपेक्षा जास्त जमीन आहे त्यांना देखील या योजनेचा लाभ मिळणार नाही. ज्यांच्याकडे चारचाकी वाहने, ट्रॅक्टर वगळून त्यांच्या कुटुंबातील सदस्यांच्या नावावर नोंदणीकृत आहेत अशांना देखील हे मिळणार नाही. फक्त ट्रॅक्टर नावावर असला तर चालेल, परंतु बाकी चारचाकी वाहने चालणार नाहीत.
या योजनेचा लाभ घेण्यासाठी कागदपत्रे काय लागतात ते देखील आपण पाहणार आहोत. सदर योजनेमध्ये लाभ मिळवण्याकरता खालीलप्रमाणे कागदपत्रे सादर करणे आवश्यक आहेत. योजनेच्या लाभासाठी ऑनलाईन अर्ज भरणे गरजेचं आहे. लाभार्थ्यांचे आधार कार्ड, महाराष्ट्र राज्याचे अधिवास प्रमाणपत्र, महाराष्ट्र राज्यातील जन्मदाखला, सक्षम प्राधिकारी यांनी दिलेल्या कुटुंब प्रमुखाचा उत्पन्नाचा दाखला वार्षिक 2,50,000पेक्षा कमी असणे अनिवार्य आहे. बँक खाते पासबुकाच्या पहिल्या पानाची छायांकित प्रत, पासपोर्ट आकाराचा फोटो, रेशन कार्ड, सदर योजनेच्या अटी शर्तीचे पालन करण्याबाबतचे हमीपत्र. आता ज्यांच्याकडं केशरी किंवा पिवळं राशन कार्ड असेल त्यांना उत्पन्नाच्या दाखल्याची गरज नसणार आहे. आता ज्या विवाहित महिला आहेत, ज्यांचे राशन कार्ड नसेल किंवा आधार कार्ड पूर्वीच्याच नावाने आहे, त्यांच्यासाठी तुम्ही पूर्वीचं नाव दिलं तरी चालेल, वडिलांकडच्या नावाने अर्ज केला तरी चालतो. त्यानंतर सदर योजनेच्या अटी शर्तीचे पालन करण्याबाबतचे हमीपत्र देखील आपल्याला द्यावे लागते. आता या लाभार्थीची निवड कशी होते ते देखील आपण पाहूयात. लाभार्थींची पात्रता अंगणवाडी सेविका, पर्यवेक्षिका, मुख्य सेविका, सेतू सुविधा केंद्र, ग्रामपंचायत, ग्रामसेवक, वार्ड अधिकारी यांनी खातरजमा करून ऑनलाईन प्रमाणित केल्यानंतर लाभार्थ्यांचा अर्ज सक्षम अधिकारी यांच्याकडे सादर करावा. सक्षम अधिकारी यांनी या कामकाजावर नियंत्रण ठेवणे. त्यानुसार सदर योजनेकरिता अंगणवाडी सेविका, पर्यवेक्षिका, मुख्य सेविका, सेतू सुविधा केंद्र, ग्रामपंचायत, ग्रामसेवक, वार्ड अधिकारी तुमचा फॉर्म चेक करून पुढील अधिकाऱ्यांकडे पाठवण्यात येणार आहे. नियंत्रण अधिकारी, आयुक्त महिला व बाल विकास, महाराष्ट्र राज्य, पुणे हे सदर योजनेसाठी नियंत्रण अधिकारी राहतील. योजनेची कार्यपद्धती, अर्ज करण्याची प्रक्रिया ही ऑनलाईन असणार आहे. सेतू सुविधा केंद्राद्वारे ऑनलाईन पद्धतीने तुम्हाला फॉर्म भरता येणार आहे. पात्र महिलेस या योजनेसाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे. अर्ज भरण्याची संपूर्ण प्रक्रिया विनामूल्य असणार आहे. अर्जदार महिलेने स्वतः उपरोक्त ठिकाणी उपस्थित राहणे आवश्यक असेल, जेणेकरून तिचा थेट फोटो काढता येईल आणि eKYC करता येईल. यासाठी महिलेने खालील माहिती आणणे आवश्यक आहे. कुटुंबाचे पूर्ण ओळखपत्र म्हणजेच राशन कार्ड पाहिजे, स्वतःचे आधार कार्ड पाहिजे. तात्पुरत्या यादीचे प्रकाशन. अर्ज प्राप्त झाल्यानंतर पात्र अर्जदारांची तात्पुरती यादी देखील जाहीर करण्यात येणार आहे. आक्षेपांची पावती जाहीर यादीवरील हरकत पोर्टल ॲपद्वारे प्राप्त केल्या जातील. याशिवाय अंगणवाडी सेविका, मुख्य सेविका, सेतू सुविधा केंद्र यांच्यामार्फत बाल विकास प्रकल्प अधिकारी यांच्याकडे लेखी हरकती देखील नोंदवता येणार आहेत. या योजनेचा लाभ घेण्यासाठी जो अर्ज करायचा आहे त्यासाठी टाइम टेबल देखील देण्यात आलेला आहे. तो टाइम टेबल आपण बघूयात. अर्ज प्राप्त करण्यास सुरुवात 1 जुलै 2024 पासून सुरू झालेली आहे. अर्ज प्राप्त करण्याचा शेवटचा दिनांक हा 15 जुलै 2024 होता. आता तो वाढलेला आहे, ऑगस्टच्या शेवटपर्यंत आहे. तात्पुरती यादी प्रकाशन ही 16 जुलैपर्यंत होती. तात्पुरत्या यादीवरील तक्रार हरकती प्रकरणाचा कालावधी हा 20 जुलै 2024 पर्यंत होती. तक्रार हरकतीचे निराकरण करण्यासाठी कालावधी 21 जुलै 2024 ते 30 जुलै 2024 आहे आणि अंतिम यादी प्रकाशन दिनांक 1 ऑगस्ट 2024 पर्यंत देण्यात आलेला आहे. लाभार्थ्याचे बँकमध्ये eKYC करणे 10 ऑगस्ट 2024 आणि त्यानंतर लाभार्थी निधी हस्तांतरण 14 ऑगस्ट 2024.
त्यानंतरच्या महिन्यात देय दिनांक आहे. प्रत्येक महिन्याच्या 15 तारखेला तुम्हाला हे पैसे मिळणार आहेत. आता ज्या टाइम टेबल सांगितलेला आहे, तारखे सांगितलेल्या आहेत, त्याच्यामध्ये ऑगस्टच्या शेवटच्या तारखेपर्यंत तुम्हाला हा फॉर्म भरता येणार आहे आणि प्रत्येक महिन्याच्या 15 तारखेला तुम्हाला या योजनेचा लाभ मिळणार आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेची माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या मित्रांपर्यंत नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांचा देखील फायदा होईल. परत भेटू अशा एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. नमस्कार.